अकोल्यातल्या मक्रमपूर या 3500 लोकसंख्येच्या गावात 15 महिला बचत गट कार्यरत आहेत. यामधील 12 महिलांचा गट शेतात गुऱ्हाळं उभारून सेंद्रिय गूळ तयार करतो. गावातल्या तसंच बाहेरच्या शेतकऱ्यांचा ऊस खरेदी करून शेतातच गूळ निर्मिती केली जाते. साध्या गुळाचा दर बाजारात 50 ते 60 रुपये किलो असताना सेंद्रिय गुळाला 100 ते 110 रुपये दर मिळतो. दुप्पट किंमत असूनही या गुळाला चांगली मागणी आहे.
जसं आम्ही गटाच्या माध्यमातून प्रदर्शनी केल्या, म्हणजे महालक्ष्मी सरस मुंबई, नागपूरला आणि मिनी सरस अशा वेगवेगळ्या सरसमध्ये पण तिथे चांगली बाजारपेठही मिळाली आणि बाजारभाव पण चांगला मिळाला. म्हणजे जी बाजारपेठ पाहिजे होती मालाला ती योग्य दरात भेटून गेली.
या सेंद्रिय गुळाच्या निर्मितीमध्ये कुठलाही रासायनिक पदार्थ वापरला जात नाही. ऊसाला फक्त जीवामृत, घनजीवामृत आणि शेणखत दिलं जातं. गावातच मुक्त गोठ्यातून शेणखत आणि अर्क तयार केला जातो. आरोग्याला पोषक असल्यानं या गुळाला वाढती मागणी आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून गावातील शेकडो महिलांना रोजगार मिळाला आहे. यामुळे मजुरीचा प्रश्न मिटला असून घरातील आर्थिक चणचण देखील कमी झाली आहे.
तेव्हापासून खूप म्हणजे आम्हाला मजुराला म्हणजे शेतामध्ये जावं नाही लागलं. आणि या गुळापासून जेव्हा पॅकिंग चालू झाली तेव्हापासून आम्हाला रोजगार हमी पण खूप छान मिळून राहिली आणि त्यामध्ये लेकरांचं शिक्षण वगैरे, घर खर्च सगळं म्हणजे सुरळीत चालू आहे.
उमेद अभियान महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करत आहे. महिला उत्पादित वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम या अभियानातून होत आहे.
महिला सक्षम व्हावी, तिला स्वतःची हक्काची बाजारपेठ मिळावी आणि त्या अनुषंगानं महिला सक्षमीकरण व्हावं या उदात्त हेतूने उमेद अभियानाची स्थापना झाली. रुपालीताई जायले आणि प्रियदर्शिनी आमचा जो मक्रमपूरचा गट आहे त्यांनी आता ऑर्गॅनिक गूळ तयार केला आहे आणि खऱ्या अर्थानं ऑर्गॅनिक गुळाला म्हणजे सेंद्रिय गुळाला मागणी आहे, परंतु तयार कोण करते, कुठं करते हे लोकांना माहिती नव्हते. रुपालीताई जायले आणि आमच्या प्रियदर्शनी गटाने दाखवून दिलं की बा याची निर्मिती अशा पद्धतीनं होते, यावर प्रक्रिया अशा पद्धतीनं होतात आणि खऱ्या अर्थानं सक्षमीकरण जे आहे ते फक्त शब्दात नसून कृतीत आणण्याचं काम रुपालीताई जायले आणि प्रियदर्शनी गटाने केलं आहे.
सेंद्रिय गुळ निर्मितीच्या या उपक्रमामुळे मक्रमपूर गावातल्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असून गावातीलच नव्हे तर जिल्हा आणि राज्यातही या गुळाला चांगली बाजारपेठ मिळत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला. शेती किफायत.